जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आदिवासी विकास विभाग, त्यानंतर समाज कल्याण विभाग आणि महत्त्वाचं महिला व बाल विकास विभागासंदर्भात तुम्ही जर परीक्षा देणार असाल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे काही TCSने आणि IBPSने मागील परीक्षेमध्ये सध्या बघा जे काही महत्त्वाचे PYQ असेल तर ते PYQ सध्या बघा GK आणि GS संदर्भात आपण बघणार आहोत. तर हे जे आहे तर सध्या बघा वारंवार रिपीट होतात, त्या अनुषंगाने महत्त्वाचा या ठिकाणी बघा प्रश्न असणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना म्हणजेच काय PMMYच्या संदर्भातील खालीलपैकी कोणते किंवा कोणती या ठिकाणी विधाने योग्य आहे, अशा ह्या पद्धतीने प्रश्न मागे TCSने सध्या बघा विचारण्यात आलेला आहे. तर इथं मुद्रा योजना संदर्भात माहिती या ठिकाणी विचारलेली आहे. तर बघा मुद्रा योजनेमध्ये आपल्याला इथं योग्य विधानं सध्या बघा ओळखायचं आहे. तर इथं विधान आहे, कर्जांना 4 प्रकारे वर्गीकृत करण्यात आले आहे. त्यानंतर दुसरं आहे, शिशु कर्ज हे 10,000 पर्यंत आहे. तर इथं बघा ऑप्शन देण्यात आले आहे, 1 आणि दोन्ही योग्य आहेत, 1 किंवा 2 पैकी एकही योग्य नाही, केवळ 2 योग्य आहे, केवळ 1 योग्य आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2 बरोबर, 1 किंवा दोन्हीपैकी बघा एकही योग्य नाही. म्हणजे हे जे दोघी आहे तर हे सध्या दोघीच्या दोघी सध्या चुकीचं विधाने आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 किंवा 2 यापैकी एकही योग्य नाही, तर हा आपला उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या द्विकल्पीय पठाराबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. आता इथं भारताचा जो काही द्विकल्पीय पठार आहे तर त्या संदर्भात इथं स्टेटमेंट आहे. तर इथं बघा गोंडवन भूमी तुटलेल्या आणि वाहून गेल्याने त्याची निर्मिती झाली आहे. तर जो काही भारताचा द्विकल्पीय पठार आहे तर तो पठार या ठिकाणी गोंडवन जी काही भूमी होती ती तुटल्याने आणि वाहून गेल्याने सध्या त्याची निर्मिती झालेली आहे द्विकल्पीय पठाराची. तर हे सध्या बघा वाक्य बरोबर असणार आहे, ही गाळाची खडकाची बनलेली सपाट भूमी आहे. तर हे सध्या बघा चुकीचं असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक फक्त 4 जे आहे फक्त 1 सध्या बघा या ठिकाणी बरोबर वाक्य आहे. गोंडवन भूमी तुटल्याने आणि वाहून गेल्याने त्याची निर्मिती झाली आहे द्विकल्पीय पठाराची, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी झाली? बरोबर, तर भारतात जी काही सार्वत्रिक निवडणूक असेल तर ती सर्वात आधी कधी झाली होती? तर इथं सन विचारण्यात आला आहे. तर बघा 1951-52 मध्ये फर्स्ट जी आहे तर ती सध्या बघा सार्वत्रिक निवडणूक झाली होती, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार भारतातील ग्रामीण लोकसंख्या ही एकूण लोकसंख्येच्या जवळपास टिंबटिंब आहे, अशा पद्धतीने इथे प्रश्न होता. आता इथे आपल्याला ग्रामीण लोकसंख्या विचारलेली आहे, बरोबर. तर ग्रामीण लोकसंख्या किती होती? तर बघा ऑप्शन क्रमांक 2 ह्याचं उत्तर असणार आहे 68% ही जी आहे तर ती सध्या बघा ग्रामीण लोकसंख्या होती. तर भारताच्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार भारतातील ग्रामीण लोकसंख्या ही एकूण लोकसंख्येच्या जवळपास 68% एवढी लोकसंख्या सध्या होती. तर हे लक्षात असू द्या, असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात.
पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, DDUGKY, बरोबर, DDUGKY या शासकीय योजनेचे पूर्ण रूप काय आहे? आता इथं आपल्याला योजना आहे DDUGKY, तर त्याचं या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जे काही पूर्ण स्वरूप असेल, रूप असेल तर ते विचारलेलं आहे. तर DDUGKY म्हणजेच काय, तर दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, बरोबर. ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे, दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना. डी म्हणजे काय, दयाल, बरोबर, दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना म्हणजे DDUGKY, तर हे सध्या असणार आहे. तर हे लक्षात असू द्या, ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, 2023मध्ये बातम्यांमध्ये दिसून येणारा रिव्हर्स फ्लिपिंग हा शब्द टिंबटिंबशी संबंधित आहे. म्हणजे 2023मध्ये बातम्यांमध्ये सर्वात जास्त या ठिकाणी बघा जो काही शब्द आहे रिव्हर्स फ्लिपिंग, तर हा रिव्हर्स फ्लिपिंग जो शब्द आहे तर हा कशाशी संबंधित शब्द आहे? स्टार्टअप, गृहकर्ज, जैवविविधता संवर्धन, कोविड-19 लस. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे स्टार्टअप. स्टार्टअप संदर्भात हा जो शब्द आहे रिव्हर्स फ्लिपिंग, तर हा शब्द सध्या संबंधित आहे. तर पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधींनी टिंबटिंबमध्ये मिठाचा सत्याग्रह सुरू केला होता. आपल्याला माहिती आहे एक मिठाचा सत्याग्रह जो आहे तर तो महात्मा गांधींनी सध्या बघा केला होता. तर त्या संदर्भात सन ह्या ठिकाणी 1930 जे साल आहे तर हे महत्त्वाचं बघा मिठाचा सत्याग्रहाचा साल म्हणून ओळखलं जातं. म्हणून 1930मध्ये मिठाचा सत्याग्रह जो आहे तर तो महात्मा गांधींनी सध्या सुरू केला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी कोणती रक्तवाहिनी हृदयापासून रक्त वाहून नेते? आता इथं रक्तवाहिनी विचारलेली आहे का जी हृदयापासून रक्त सध्या वाहून नेते, तर धमन्या, महाधमनी, शिरा आणि केशिका, बरोबर. तर आपल्याला माहिती आहे की जी काही धमन्या आहे, धमन्या, तर त्या धमन्या रक्तवाहिनी जी आहे तर ती सध्या हृदयापासून रक्त वाहून नेते. तर ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 77 मध्ये टिंबटिंब याचा उल्लेख आहे. तर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद असेल, बरोबर, तर 77 मध्ये नेमका कशाचा उल्लेख आहे, तर त्या संदर्भात प्रश्न आहे. तर भारत सरकारचे कामकाज चालवणे, संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती, भारताचे महान्याय प्रतिनिधी, त्यानंतर राष्ट्रपतींना काही प्रकरणामध्ये माफी देण्याचा अधिकार आहे. तर याचं उत्तर योग्य काय असणार आहे, भारत सरकारचे कामकाज चालवणे हे 77 अनुच्छेदमध्ये सध्या बघा उल्लेख आहे. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खर्च पद्धतीनुसार GDPच्या दिलेल्या पदावलीमध्ये यम काय दर्शवतो, बरोबर. या इथे कन्सेप्ट देण्यात आले, खर्च पद्धतीनुसार GDPच्या दिलेल्या पदावलीमध्ये यम जो आहे तर तो यम म्हणजे ह्या ठिकाणी बघा काय दर्शवतो, तर इथं बघा पदावली आहे C, C plus, I plus, G plus, एक्स मायनस यम अशा पद्धतीने आहे. तर आपल्याला हा जो यम आहे तर हा यम नेमका काय दर्शवतो असं विचारलेलं आहे. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, अर्थव्यवस्थेद्वारे बघा केलेले एकूण आयात खर्च हा सध्या बघा दाखवत असतो GDP मध्ये, बरोबर. अर्थव्यवस्थेद्वारे केलेल्या एकूण खर्चाचा आयात खर्च हा यम जो आहे तर हा सध्या बघा दर्शवत असतो, बरोबर. तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, भारतातील 19व्या शतकातील सामाजिक धार्मिक चळवळीच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? बरोबर. तर इथं 19व्या शतकातील सामाजिक आणि धार्मिक चळवळी संदर्भात प्रश्न विचारण्यात आला आहे. तर आपल्याला योग्य विधानं इथं बघा ओळखायची आहे. तर इथं स्वामी विवेकानंदांनी 1875 मध्ये आर्य समाजाची स्थापना केली. तर त्यानंतर बघा स्वामी विवेकानंदांनी 1893 मध्ये शिकागो येथे जागतिक धर्म महासभेत भाषण केले, बरोबर. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा जे दुसरं स्टेटमेंट आहे तर ते दुसरं स्टेटमेंट सध्या बरोबर आहे, परंतु पहिलं स्टेटमेंट हे चुकीचं आहे, बरोबर. म्हणून आपलं ऑप्शन काय असणार आहे फक्त 2, बरोबर. फक्त 2 हे आन्सर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्वामी विवेकानंदांनी 1893 मध्ये शिकागो येथे जागतिक धर्म सभेत या ठिकाणी बघा भाषण त्या ठिकाणी केलं होतं, हे लक्षात असू द्या. 19व्या शतकातील सामाजिक धार्मिक चळवळी संदर्भातील प्रश्न विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न काय आहे बघा, भारताच्या खालीलपैकी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाद्वारे पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणजेच काय PMEGP राबविला जातो? तर हा महत्त्वाचा पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम जो आहे तर तो कोणत्या मंत्रालयाद्वारे सध्या बघा राबवला जातो असं इथं विचारलेलं आहे. तर ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय आहे. तर त्याच्यामार्फत हा जो काही PMEGP जो कार्यक्रम आहे म्हणजेच काय पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम हा सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय जे आहे तर त्यांच्यामार्फत सध्या राबवलं जातं. तर हे लक्षात असू द्या, IMP प्रश्न आहे, वारंवार सध्या बघा रिपीट होतात असे प्रश्न. हे संपूर्ण TCSचे PYQ आहे, हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना 1 एप्रिल टिंबटिंब रोजी झाली. तर हा प्रश्न बघा वारंवार विचारला जातो, IMP प्रश्न आहे, तर हे पाठच करून ठेवा. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना जी आहे तर ती 1 एप्रिल 1935 रोजी सध्या बघा झाली होती. तर हा प्रश्न खूप साऱ्या परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे, बरोबर, आणि हा PYQ देखील आहे, तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, अर्थसंकल्पासोबतच वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा 2003 म्हणजेच काय FRBMA द्वारे किती धोरण विधाने अनिवार्य आहेत, बरोबर. तर इथं अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा आहे 2003चा, तर त्या संदर्भात इथं बघा जे काही किती धोरणे ह्या ठिकाणी विधाने अनिवार्य आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर ह्याचं उत्तर असणार आहे 3 जे काही विधाने आहे तर ते सध्या बघा अनिवार्य असणार आहे. अर्थसंकल्पासोबत वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायद्यामध्ये 3 जे आहे तर ही संख्या लक्षात असू द्या, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपला योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा भाग या ठिकाणी बघा भाग जो देण्यात आलेला आहे तर तो टिंबटिंबाशी संबंधित आहे, बरोबर. भारतीय राज्यघटनेचा भाग, तर इथं ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 संघराज्य, बरोबर. भाग ह्या ठिकाणी 5 मध्ये संघराज्य जो संबंध सध्या देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा ही तिबेटची टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. हा प्रश्न देखील IMP आहे. बऱ्याचशा ह्या ठिकाणी एक्झाममध्ये सध्या बघा TCSने वारंवार विचारलेला प्रश्न आहे. ब्रह्मपुत्रा ही तिबेटची टिंबटिंब म्हणून ओळखली जाते, तर ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 ह्या ठिकाणी बघा तानसंगपो अशा पद्धतीने ओळखली जाते, बरोबर. तर ब्रह्मपुत्रेचे वेगवेगळे नावं आहे, तर त्या संदर्भात बघा वेगवेगळ्या प्रदेशामध्ये तिला वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तर इथं तिबेटमध्ये तिला हे जे नाव आहे 4 नंबरचं तांगस्पो, बरोबर, तर ते ह्या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब येथे पहिली जनजाती खेळ महोत्सव आयोजित करण्यात आला होता. इथं खेळ जे काही महोत्सव आहे जनजाती तर ते आयोजित करण्यात आला होता पहिला. तर बघा इथं रायपूर, जमशेदपूर, भुवनेश्वर आणि इंदूर. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे भुवनेश्वर. भुवनेश्वर हे जे आहे तर ह्या ठिकाणी पहिला जनजाती खेळ महोत्सव आयोजित करण्यात आला होता. तर IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघा, PMLA अधिनियम 2002 हा भारतातील आर्थिक गुन्ह्याशी संबंधित असून त्याचे पूर्ण रूप टिंबटिंब आहे, बरोबर. तर हा जो भारतातील आर्थिक गुन्ह्याशी संबंधित महत्त्वाचा अधिनियम आहे 2002चा PMLA, तर त्याचं आपल्याला पूर्ण रूप इथं विचारलेलं आहे. तर त्याचं जे पूर्ण रूप असणार आहे ते आहे prevention of money laundering act, बरोबर. प्रिव्हेन्शन ऑफ मनी ऑप्शन क्रमांक 2 ह्याचं उत्तर असणार आहे, prevention of money laundering act. हे तर हे लक्षात असू द्या, बरोबर. Prevention of money laundering act. तर ह्याचं PMLA हा अधिनियम 2002मध्ये भारतीय आर्थिक गुन्ह्याशी संबंधित जे काही आर्थिक गुन्हा असेल तर त्याच्याशी संबंधित असलेला अधिनियम आहे, लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक 2 हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न ह्या ठिकाणी बघा, आपण जे काही जवळपास 20+ जे प्रश्न असेल तर ते प्रश्न सध्या इथे GK GSचे सध्या बघितले, तर हे वारंवार सध्या बघा TCSमध्ये आणि IBPSमध्ये जे काही प्रश्न असेल तर ते रिपीट होताना आपल्याला दिसून येतात, म्हणून हे प्रश्न सध्या लक्षात असू द्या. PDF जी असेल तर ती PDF संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व स्पर्धा परीक्षेच्या तुम्हाला PDF ह्या ठिकाणी अवेलेबल होईल, बरोबर. लेटेस्ट महत्त्वाच्या अपडेट असेल, शासन निर्णय असेल, शिक्षक भरती, जिल्हा परिषद सरळ सेवा, MPSCची TET CTET TET परीक्षा, बरोबर, पोलीस भरती, ग्रामसेवक, सर्व जे काही ऑल एक्झाम संदर्भात तुम्हाला अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनल आहे अशा पद्धतीने द गुरुजी नावाने, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. तसंच प्लेलिस्ट देखील देण्यात आली आहे. मागचे PYQ आहे, बरोबर, मागचे जे काही PYQ असेल मराठी संदर्भात तर ते देखील आहे, तर ते तुम्ही बघू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर हा सध्या बघा महत्त्वाचा आपल्याला जो काही GK GS संदर्भात पहिला भाग होता. तर असे आपण पुढे देखील प्रश्न तुमच्यासोबत घेऊन येणार आहोत. तर आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण महत्त्वाच्या पुढच्या एखाद्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.